आजची मोठी खुशखबर मी तुम्हाला सांगू का? ladki bahin योजनेसंदर्भात खुशखबर. हो, खुशखबर काय आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ताबद्दल महत्त्वाची खुशखबर आहे. ऑगस्टचा हप्ताबद्दल काय आहे मोठी खुशखबर नीटपणे समजून घेऊया. हे बघा, तुम्हाला जुलैचे पंधराशे रुपये मिळाले. ज्यांना ज्यांना मिळाले त्यांनी यस टाईप करा, कारण भरपूर म्हणजे सर्वच बहिणींना जुलैचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता तुम्ही सर्वजण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत, बरोबर? ऑगस्टचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते कधी मिळणार आहेत, सुरुवात झाली का? चला जाणून घेऊया त्या संदर्भात पण सर्व अपडेट, सर्व माहिती. हे बघा, ऑगस्टचे पंधराशे रुपये अजून सुरू झालेले नाहीत. ऑगस्टचा जो काही निधी आहे तो निधी मंजूर होईल. हे बघा, निधी मंजूर होईल तेव्हा जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये येतील पंधराशे रुपये. अजून निधी मंजूर झालेला नाही. ओके, ही महत्त्वाची अपडेट होती ladki bahin योजनेसंदर्भात.